शेळगावच्या उपसरपंचपदी शंकर कदम यांची निवड शेळकबाव तालुका कडेगाव येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शंकर कदम यांची बिनविरोध निवड करण्यात आली अध्यक्षस्थानी सरपंच मनोहर उपस्थित होते मावळते उपसरपंच रघुनाथ जाधव यांनी राजीनामा दिल्यामुळे उपसरपंच पद रिक्त झाले असल्याने या यावेळी सर्व सदस्यांनी एकमुखाने शंकर कदम यांचे नाव उपसरपंच पदासाठी सुचवल्याने शंकर कदम यांचा एकमेव अर्ज आलेले उपसरपंच म्हणून त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामसेवक चंद्रशेखर चव्हाण यांनी काम पाहिले निवडीनंतर त्यांचा सत्कार सरपंच मनोहर खरात व मावळते उपसरपंच रघुनाथ जाधव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व फटाक्यांची आतशबाजी करीत गुलालाची उधळ करण्यात आली शंकर कदम हे शेळगाव गावच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात शळकबाव गावात विकासाची गंगा वाहती ठेवण्याचे काम करतील अशी भूमिका सर्वसामान्य नागरिकातून व्यक्त होत आहे या निवडीबद्दल बोलताना शंकर कदम म्हणाले की आमदार विश्वजित कदम व शांताराम बापू कदम यांच्या नेतृत्वाखाली व गावातील ज्येष्ठ मंडळींच्या सहकार्याने सर्वांना बरोबर घेऊन शळकबाव गावचा विकास करण्याचा प्रयत्न करेल यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुनील कदम बालाजी कदम नीलम कदम संगीता दाभोळे जयश्री कदम स्वाती कांबळे सुनंदा कदम अशोक कदम अंकुश कदम सुखदेव कदम शंकर बुवा कदम अजित कदम छगन कदम महादेव कदम माणिक कदम यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते